तर नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. मित्रांनो, तर आपला फार्म मित्रांनो नगर दौंड हायवेला आहे. मित्रांनो, पाहू शकता पाठीमागं. तर मित्रांनो, आपला फार्म आहे जवळजवळ पण साठ फूट लांबीचा आणि वीस फूट रुंदीचा फार्म आहे मित्रांनो. ही कार्तिकची गाडी. आणि मित्रांनो, थोडंसं डागडुजीचं काम चालू आहे आपलं पोल्ट्रीचं. थोडंसं जिथं आपण जाळी फिटिंग असते तार जाळी कोंबड्यांची, तर ते मित्रांनो प्लास्टर निघल्यामुळं ती तार जाळी निघली. तर तिथं थोडंसं प्लास्टरचं काम चालू आहे मित्रांनो घरच्या घरी. पाहू शकता मित्रांनो, हे आपलं घर आहे आणि ही पोल्ट्री मित्रांनो. तर मित्रांनो, आपले पोल्ट्री व्यवसाय आणि आपलं कार डेकोरेशनचा बिझनेस आहे मित्रांनो. त्याच्यावरच आपण पोल्ट्री उभा केली आणि आपण घर पण बांधलं आहे मित्रांनो. पाहू शकता, स्लॅबच्या दोन खोल्या आहेत मित्रांनो. जिना ब केला आहे आणि भविष्यात आपण वर एक रूम काढणार आहे मित्रांनो. ते आताही काढू शकतो, पण आता सध्या तिची काही गरज नाही. एक दीड दोन वर्षांनी आपण ती काढणार. तर मित्रांनो, आत्ता आपल्याकडं एक महिन्याचा कावेरी पक्षी मित्रांनो विक्रीला, तर कोणाला जर पाहिजे असेल तर त्याची विक्री चालू आहे मित्रांनो, जरूर संपर्क करा. आपण प्रतिनगाप्रमाणे त्याची विक्री करतोय. एक महिन्याचा माल आहे मित्रांनो. आणि त्याचं वजन मित्रांनो तीनशे साडेतीनशे सव्वा तीनशे ग्रॅमच्या आसपास आहे. तर मित्रांनो, हे अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही, ते आपल्या घरगुती कोंबड्या आहेत अंड्यासाठी. तर वीस एक कोंबड्या आहेत त्या आणि त्या हमेशा अंडे देतात मित्रांनो, कुडूक होत नाही शक्यतो. हा कोंबडा पाहिला का तुम्ही, अडीच किलोचा कोंबडा आहे हा.
ए काय करते वसू यार, काय करते? आदो चल, पडन पडन, हळूच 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 धर त्याला. चल का कुठे मामा कुठे? ए इकडे बघ, मामा कुठे मामा? आदू. तर हा आमचा नातू आहे अद्विक चोबे पाटील. आणि मित्रांनो ह्या कोंबड्या एकदम अंड्यासाठी एक नंबर क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. तर कोणाला जर पाहिजे असेल तर संपर्क करा. आणि काही गिऱ्हाईक असे आहेत मित्रांनो आपल्याकडचे, तर आपल्याकडून माल नेतात, दोनशे अडीचशे पक्षी घेऊन जातात. तर आपल्याकडून दोनशे अडीचशे पक्षी घेऊन जातात मित्रांनो, वीस पंचवीस तीस हजाराचा माल घेऊन जातात. त्यांना वाटतं की वा कोंबड्या न्यायच्या आणि थोडंसं खाद्य टाकायचं आणि फ्री रेंजमध्ये द्यायच्या सोडून. इकडून कोबी आण, तिकडून टोमॅटो आण, कांदा टाक, कुठं आमकं टाक, फलानं टाक. हे मित्रांनो नुसतं कोंबड्यांना नादवण्यासाठी असते, त्याने काय कोंबड्यांचं पोट भरत नाही, काय नाही. त्याच्यामुळं कोंबड्या नेल्यानंतर त्यांना खाऊ घाल खाद्य खाऊ घालणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. दोन टाईम खाद्य पाहिजे त्यांना. आपण शंभर दोनशे कोंबड्यांना वीस तीस चाळीस हजार रुपये घालतो, खर्च करतो आणि घरी गेल्यानंतर खाद्यावर त्याच्या आपण लक्ष देत नाही मित्रांनो. तर प्रॉपर तुम्ही जर खाद्यावर लक्ष दिलं, बरोबर आहे खाद्याला पैसे लागतात, पण न्यायची तर लय घाई असती. आणि मी मी चाळीस हजाराचे ऐंशी हजार करणार आणि घरी गेल्यावर फालतूपणा करणार, परत दुसऱ्यालाच म्हणणार इकडं पक्षी घेऊ नका, तिकडं पक्षी घेऊ नका. अरे तुम्हाला जर त्याची निगा राखता येत नाही, नुसतं बडेजावपणा काय कामाचा मित्रांनो.
त्याला प्रॉपर खाद्यच दिलं पाहिजे तरच त्या कोंबड्या अंड्यावर येणार प्रॉपर, त्यांचं वेट झालं, वजन झालं तरच. आणि घरी गेल्यानंतर काय होतं मित्रांनो की आधीच समजा दोनशे समजा अडीचशे कोंबडी नेली तुम्ही, एक जणांनी तसंच केलं मित्रांनो, अडीचशे कोंबडी नेली आणि मला लय कळतं त्यातलं, मला लय माहीत आहे आणि मी एवढ्याचे एवढे पैसे करतो त्याच्या नादात. बरं आपण मित्रांनो दुसरी गोष्ट, आपण टाकतानाच मी फक्त मादी टाकीत असतोय आणि कुठं लपून नसतंय. बरं तुम्ही का लहान पोर आहेत का लहान बाळ आहेत, दूध पिता का बोळ्यानी का चमच्यान दूध पिता, तुम्हाला कळत नाही का की फक्त मादीच घ्यायची का मिक्स माल घ्यायचा आहे? मिक्स माल घेतला, मी सांगत असतो ना आपल्याकडे फक्त मादी आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मी एक बॉ शंभर जर मादी घेतली म्हणजे ऐंशी आणि वीस, ऐंशी जर मादी घेतली तुम्ही तर त्याच्यामध्ये वीस नर तुम्हाला मिळेल माझ्याकडून, कारण त्याच्यामध्ये दोन ते पाच टक्के आपल्याला नर येतो मित्रांनो. कशामध्ये? फक्त मादी घेतल्यानंतर, आणि आपण त्याच्यातून तो देत असतो आणि आपलं बोलून असते आपल्याकडे मादी आहे संपूर्ण मिक्स माल नाही. मग कोणी घ्यायचा कोणी नाही घ्यायचा ते ज्याच्या ज्याच्या मनाचा प्रश्न आहे मित्रांनो. पण काय जण काय करतात, इथं माल नेत्यात आणि तिकडे गेल्यानंतर किरकोळ काही खाद्य टाकतात त्यांना, कुठं बॉ कुठं फ्लावर टाक, कुठं कोबी टाक, कुठं काय म्हणजे त्याला प्रॉपर मित्रांनो दोन टायमाला खाद्यच पाहिजे कोंबड्यांना. त्याला जसे इकडं नेताना पैसे खर्च करून तुम्ही घेऊन जाता तसं तिथं गेल्यानंतर जोपर्यंत कोंबड्या अंड्यावर येत नाहीत तोपर्यंत त्यांना खाद्य खाऊ घालावं लागतंय, नाहीतर कोंबड्या सुधरत नाहीत. आलं का लक्षात? परत दुसऱ्याला दोष देऊन उपयोग नाही मित्रांनो. हे गोष्ट लक्षात ठेवा की ज्यावेळेस आपण पोल्ट्री माल आणतो ना त्यावेळेस कमीत कमी जर तुमच्याकडून ऐपत नसेल तुमची तर कमीत कमी तुम्ही मकाचा बरडा कंटिन्यू तुम्ही त्यांना खाऊ घाला. मग जर तुम्ही अडीचशे कोंबड्या नेल्या असेल तर तुम्हाला तीस ते पस्तीस किलो पर डे चोवीस तासात तुम्हाला तीस ते पस्तीस किलो अडीचशे कोंबड्यांना तुम्हाला खाद्य तुम्हाला द्यावंच लागेल. मग त्याची कॉस्ट किती येते ते कॉस्ट बघून कोंबड्या बुवा आता चांगला धंदा आहे आणि वेस्टेज खात्यात, तर तसं करू नका मित्रांनो. तुम्ही जरी फ्री रेंजमध्ये एक वेळ सोडत असाल तर ठीक आहे, तुम्ही शिवरीचा पाला, घास किंवा त्यांना काय म्हणतो आपण शेवग्याचा पाला काय ते तुम्ही देताय, पण असा माल होण्यासाठी मित्रांनो प्रॉपर खाद्य लागते. आता आपल्या या बाहेरच्या कोंबड्या आहेत तरी पण आमचं खाद्याचं भांडं भरून असतं मित्रांनो. तुम्ही त्याच्यात पाहू शकता ते खाद्य आहे. ठीक आहे, बाहेर पण कोंबड्या आहेत त्या फिरत आहेत. माझी कोंबडी मित्रांनो साडेचार महिन्यातच अंड्यावर येते आणि तुमच्या कोंबड्यांना सात सात महिने सांगता का? अहो तुम्ही खाद्यच नाही दिलं त्यांना. तुम्ही जर त्यांना प्रॉपर खाद्य दिलं तर ते होणार नाही. तुम कारण आम्ही दहा वर्ष झाले धंदा करतोय आणि आमच्यापेक्षा तुम्ही जास्त हुशार झाले की ग घरी नेऊन काही पण खाऊ घालायचं आणि सात महिन्यांनी सात महिने लागते तर आठ महिने लागते कोंबड्या अंडे यायला. काय होते, माणूस घेऊन जाताना जातो पण तिथं गेल्यानंतर निगा राखत नाही मित्रांनो. त्याच्यामुळे पोल्ट्री धंदा जेवढा चांगला दिसतोय तेवढा खर्चिकसुद्धा आहे. कंटिन्यू त्याला पाहू शकता अशी कोंबडी होती मित्रांनो, पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे कोंबडी होती. त्याला खाद्य लागतंय भाऊ. तुम्ही नेता आणि काय करता, सोडून देता दिवसभर, पाहू शकता. आणि म्हणे कोंबड्या अंड्यावर येत नाही काय. तर मित्रांनो हे डोक्यात ठेवा, ज्याला शंभर दीडशे दोनशे कोंबडी पोल्ट्रीवरून पा घरी अंड्यासाठी पाळण्यासाठी न्यायची, अंडे उत्पादनासाठी न्यायची, तर त्यांनी एक महिन्याचा जरी पक्षी नेला, दीड महिन्याचा नाही, दोन महिन्याचा नाही, अडीच महिन्याचा नाही, त्याच्यानंतर जर तुम्ही अडीच महिन्याच्या आसपासचा पक्षी जर नेला तुम्ही शेडवरून जर घरी, तर मित्रांनो तुम्हाला त्याला पूर्ण दोन वेळचं खाद्य तुम्हाला त्याला द्यायचं आहे, तरच कोंबडी ही अंड्यावर येईल मित्रांनो. माझ्याकडे साडेचार महिन्यातच अंड्यावर येतात, कारण माझं जे पोल्ट्री खाद्य असतं पक्ष्यांना तेच आपण बाहेर काढलेलं कोंबड्यांना खाद्य देतो.
आणून झालं का?
तर पाहू शकता ही अशी कोंबड्या आहेत मित्रांनो. म्हणून मित्रांनो जर पोल्ट्री फार्मिंग करायचे असेल तर खाद्यावर पैसे खूप खर्च होतात, त्याच्यामुळं तुमची ते तर गणित पाहिजे की ज्यावेळेस आपण माल घेऊन जातो त्यावेळेस तुम्हाला मित्रांनो खाद्यावर खर्च करायचा आहे.
गेला पाणी खेळायला. अरे यादो, कर, बंद कर, बंद कर.